तर हॅलो नांदेडकर्स, कसे आहात सगळेजण? चांगले आणि मस्त असाल. तर इतकं मोठं स्टेज वगैरे का टाकलंय? कारण आपल्या नांदेडमध्ये मोदी ग्राउंडमध्ये होत आहे हिंदी चादरचा इव्हेंट. तर बघू शकतो किती मोठा स्टेज टाकलेला आहे पुढल्या साईडला. आणि खूप दिवसानंतर लॉंग व्हिडिओ टाकत आहे, तर नक्की ह्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा व्हिडिओला. व्हिडिओ व्हायरल झालाच पाहिजे. तर बघू शकता किती सारे लाईट वगैरे टाकलेले आहेत आणि खूप मोठा इव्हेंट, नांदेडमधला पहिला असा इव्हेंट आहे की खूप मोठा होणार आहे. त्याच्यानंतर मग माननीय चिखलीकर साहेब येत आहेत असं समजलेलं आहे आम्हाला. तर आता चिखलीकर साहेब आलेले आहेत, बघू शकता. तर चिखलीकर साहेबासंग आता आपण जात आहोत. SP साहेब पण आलेले आहेत, त्यांना भेट देण्यासाठी चिखलीकर साहेब जात आहेत. तर काय काय काम बाकी आहे, काय काय काम नाही ते बघण्यासाठी सगळे पोलीस निरीक्षक, आमदार, खासदार सगळे आलेले होते. तर बघू शकता आता माननीय चिखलीकर साहेब जात आहेत SP साहेबाकडे भेटण्यासाठी. तर आता बघू शकतो SP साहेबापाशी आलेले आहेत. तर आता SP साहेबासंग ह्यांनी बोलत आहेत, मीटिंग वगैरे घेत आहेत आणि खूप सारे असे न्यूजवाले पण आले होते, त्यांच्या संग न्यूज पण बनवत आहेत. खूप सारे जण फोटो पण काढत आहेत. तर आता सगळेजण व्हिडिओ वगैरे बनवत होते. मग आपण पण मग विचार केला की खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकत आहोत आपण, तर आपण पण लॉंग व्हिडिओ बनवून टाकावं म्हणून मी लगे लॉंग व्हिडिओ बनवलो. दररोज मी इंस्टाग्रामवर व्लॉग टाकत आहे, ज्यांनी कोणी बघलं नाही त्यांनी नक्की जाऊन बघा. Shubham Kendre Vlog नावानंच आपलं पेज आहे इंस्टाग्रामवर पण, तर नक्की जाऊन फॉलो करा आणि ह्या पण व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर त्यांची मीटिंग चालू होती, काय काय बाकी आहे काम, काय काय नाही वगैरे ते चेक करत होते. त्याच्यानंतर त्यांची मीटिंग झाली आणि ते लगेच निघाले मग घराकडे जाण्यासाठी. तर बघू शकता आता घराकडे जात आहेत. आणि खूप सारं असं एक असं काम नव्हतं की सगळे काम झाले होते कंप्लीट. तर काम सगळे झाले होते आणि काम बघायची गरज नव्हती. त्याच्यानंतर आम्ही येतो गाडीकड आणि चिखलीकर साहेब जातात. तर भेटूया नंतरच्या व्लॉगला.